नमस्कार. आज आषाढी अमावस्या, दिव्याची अवस, त्यानिमित्त दीपपूजन. सर्वप्रथम आपण सुपारी म्हणून एक प्रातिनिधिक गणपतीची प्रतिमा घेतली आहे. हळद, कुंकू, अक्षत वगैरे लावून, फूल वाहून त्याची पूजा केली आहे आणि त्यानंतर आता दीपपूजन करणार आहोत. दीपपूजनाच्या सुरुवातीला सर्व प्रकारची दिवे घासून पुसून स्वच्छ करून आपण ते प्रज्वलित केलेले आहेत आणि आता त्याची पूजा करणार आहोत. दिव्यांना सर्वप्रथम दूध आणि पाणी वाहून फुलांनी दूध पाणी वाहून त्यानंतर हळद, कुंकू, अक्षत पूजा करत असताना दिव्याला मनोभावे प्रार्थना करायची. अंधारातून प्रकाशाकडे जाणारी एक अनुभूती दिव्याच्या पूजेतून आपल्यात प्रकाश पसरवते. दिव्यांना गंध लावायचं. सगळ्यांचं आयुष्य प्रकाशमय, सुखमय आणि समृद्धी भरभरून असू दे ही परमेश्वराकडे प्रार्थना करायची. वस्त्रमाळ वाहून झाल्यानंतर फुलं वाहायची. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा.
त्यानंतर दिव्याला गूळ फुटाणे आणि गूळ पोळीचा नैवेद्य दाखवायचा. यानंतर दिव्याला आपण औक्षण करूया. अशा प्रकारे आपलं दीपपूजन संपन्न झालेलं आहे.